मित्रांनो, मी आहे तुमचा फेवरेट डॉक्टर स्टोरी टेलर. तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे असं काय नाव, तर मी तुम्हाला स्टोरी, स्क्रीनप्ले, सिनेमा आणि सिनेमाच्या विविध बाबींवर माहिती देणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. आज मी तुम्हाला सांगणार आहे की फिल्म किती प्रकारच्या जॉनरमध्ये बनतात, म्हणजेच सिनेमाच्या कोणकोणत्या शैली असतात. तर चला, चित्रपटांच्या शैली, जॉनर्स इन फिल्म. पहिला आहे ड्रामा. ड्रामामध्ये काय तर भावनिक, गंभीर कथा, नातेसंबंध, संघर्ष, आत्मचिंतन यावर आधारित सिनेमा. उदाहरणार्थ फुलवंती, आपला माणूस. कॉमेडी, हसवणारी हलकीफुलकी कथा, विनोद, गोंधळ, अतिरेक असं सगळं असलेला एक सिनेमा. उदाहरणार्थ दे धक्का, अशी ही बनवा बनवी. ॲक्शन, मारामारी, थरारक दृश्य, शौर्य, नायक व खलनायक यांचा संघर्ष, फाईट सिक्वेन्सेस, गाड्यांचे अपघात असं सगळं आपण त्या सिनेमात पाहतो. उदाहरणार्थ लय भारी, दगडी चाळ. थ्रिलर, रहस्य, तणाव, धक्कादायक वळणं, प्रेक्षकांना सतत गेस करायला लावायचं. उदाहरणार्थ रेगे, आंधळी कोशिंबीर, पाठलाग. पुढे रहस्यकथा, मिस्ट्री, गूढ, हत्या, तपास, कोण दोषी याचा शोध आणि शेवट अचानक धक्कादायक. उदाहरणार्थ लपाछपी, पुणे फिफ्टी टू. हॉरर, भीती, अंधश्रद्धा, भूत, झपाटलेली घरं, मानसिक थरार अशा गोष्टी या सिनेमामध्ये असतात. उदाहरणार्थ बळी, कणिका. रोमॅन्टिक, प्रेमकथा, प्रेमातील संघर्ष, भावना, विरह, यशस्वी प्रेम. उदाहरणार्थ मुंबई पुणे मुंबई, कॉफी आणि बरंच काही. सायफाय, सायफाय म्हणजे सायन्स फिक्शन, विज्ञान आधारित भविष्य, अंतराळ, तंत्रज्ञान, कृत्रिम बुद्धिमत्ता, टाईम ट्रॅव्हल इत्यादी. उदाहरणार्थ फुंतरू, अंड्याचा फंडा, ईमेल फिमेल. पुढे फॅन्टसी, काल्पनिक जग, जादू, अद्भुत पात्र, सुपर नॅचरल गोष्टी. उदाहरणार्थ अगबाई अरेच्चा, हुप्पा हुय्या. पुढचं ॲडव्हेंचर म्हणजे साहस, प्रवास, शोध, अडथळ्यांवर मात, साहस, विविध स्थळं, त्यांना भेटी, गिर्यारोहण. उदाहरणार्थ मला मराठीमधले यातलं काही आठवत नाही आहेत, तुम्हाला जर आठवले तर कमेंटमध्ये नक्की सांगा. एक एव्हरेस्ट नावाचा मूवी मला आठवला होता, पण तो मराठी नव्हता. आठवलं तर कमेंटमध्ये नक्की सांगा. बायोपिक, एखाद्या प्रसिद्ध व्यक्तीचं चरित्र, सत्य घटनांवर आधारित. उदाहरणार्थ बालगंधर्व, साने गुरुजी, सिंधुताई सपकाळ. हिस्टॉरिकल, इतिहासावर आधारित कथा, सम्राट, युद्ध, जुन्या काळातील राजकारण. उदाहरणार्थ छावा, पावनखिंड.
स्वातंत्र्यपूर्व काळातील गोष्टींवर आधारित फिल्म्स किंवा ऐतिहासिक फिल्म्स, भूतकाळातील कथेवर आधारित फिल्म्स. डॉक्युमेंटरी, सत्यघटना, सामाजिक प्रश्न, अभ्यास विषय, माहितीपूर्ण शैली. डॉक्युमेंटरीचे उदाहरणं the sound of India, Ram Sampath, Lokshair Vitthal Umap, Vinoba Bhave. Musical, गाणी आणि संगीत हेच कथानक पुढे नेतं. कथेमध्ये नृत्य आणि गीतांचा वापर केला जातो. म्हणजे त्या सिनेमामध्ये ते संगीत जे आहे त्याच्यावर तो आधारित सिनेमा असतो. उदाहरणार्थ कट्यार काळजात घुसली. स्पोर्ट्स ड्रामा, खेळ, स्पर्धा, मेहनत, यश अपयश, व्यक्तिमत्व विकास, ट्रेनिंग आणि त्यातला संघर्ष. क्रिकेट, फुटबॉल, कबड्डी, कुस्ती अशा कुठल्याही खेळावर आधारित सिनेमा म्हणजे स्पोर्ट्स ड्रामा असतो. पॉलिटिकल ड्रामा, राजकारण, सत्ता संघर्ष, भ्रष्टाचार, हिरो आणि नेत्याचा संघर्ष, सामाजिक परिस्थितीवर भाष्य, राजकीय, राजकारण, पॉलिटिक्स. उदाहरणार्थ धुरळा, सामना, झेंडा. क्राईम, गुन्हेगारी, गुन्हा, पोलीस तपास, माफिया, अंडरवर्ल्ड, घोटाळे, गँगस्टर. उदाहरणार्थ मुळशी पॅटर्न. कौटुंबिक, घरगुती संघर्ष, नात्यांचे द्वंद्व, आई बाबा, सासू सून, प्रेम, तणाव. उदाहरणार्थ घरात गणपती. सामाजिक, जातीभेद, स्त्री अधिकार, गरिबी, पर्यावरण, बदल घडवणारा दृष्टिकोन. उदाहरणार्थ जोगवा. सटायर म्हणजे विनोदी टीका, व्यंग, समाजावर उपहासात्मक भाष्य, विनोदातून गंभीर मुद्दा मांडणं. उदाहरणार्थ दिल्लीत गोंधळ गल्लीत मुजरा, कायद्याचं बोला, P K oh my God. Paranormal, झपाटलेली, आत्मा झपाटणं, भूत प्रेत, अतृप्त इच्छेचा भूत, भय आणि गूढतेचा मिलाफ. उदाहरणार्थ झपाटलेला, भयभीत. नॉयर, अंधारातले गुन्हे, morally grey characters, black and white tone, voice over. उदाहरणार्थ कौल, न्यूड, कच्चा लिंबू. आर्ट फिल्म, सूक्ष्म खोल कलात्मक मांडणी, संथ, वैचारिक, बौद्धिक. उदाहरणार्थ किल्ला, कासव. प्रायोगिक, एक्सपेरिमेंटल, पारंपरिक पद्धतीपासून वेगळा, सिम्बॉल, सबटेक्स्ट, पोएटिक व्हिज्युअल्सने भरलेला सिनेमा. उदाहरणार्थ कोर्ट, श्वास, डिसायपल. मानसिक, मानसिक रुग्ण, मानसिक छळ, आभासांच्या दुनियेत माणूस, अज्ञात, रहस्यमयी, भास, न्यूनगंड, मनावर आघात. उदाहरणार्थ देवराई, अस्तू, स्माईल प्लीज, येलो. बालचित्रपट, लहान मुलांचं जग, त्यांचं आयुष्य, त्यांची मानसिकता, मुलांना प्रेरणादायी, शारीरिक मानसिक जडणघडण व विकास. उदाहरणार्थ पक पक पकाक. स्त्रीविषयक, स्त्रियांचं जग, नातेसंबंध, होणारे छळ, अत्याचार, स्त्रियांची प्रगती, लढा, जिद्द, प्रतिकार, यश, विजय. उदाहरणार्थ संहिता, मानिनी, फोटोप्रेम, न्यूड. अश्लील, अश्लील संवाद, अश्लील घटना, अश्लील चित्रण, अश्लील विषयांवर आधारित ए सेन्सॉर सर्टिफिकेट असलेला सिनेमा. उदाहरणार्थ टकाटक, बॉयज, अश्लील उद्योग मित्रमंडळ. कॉलेज तरुण, कॉलेज टीन, अठरा ते चोवीस वर्षांच्या मुलांचं विश्व, त्यांची मैत्री, दुश्मनी, बदला, शिक्षण, प्रेम, समाज, कुटुंब या चौकोनातील विद्यार्थी. उदाहरणार्थ दुनियादारी, क्लासमेट. ट्रॅव्हल, प्रवास, प्रवासाची सुरुवात ते शेवट असा प्रवासांचा सिनेमा. प्रवासात प्रेम, हत्या, संकटे, थरार, गमती जमती इत्यादी त्या सिनेमात असतात. उदाहरणार्थ नवरा माझा नवसाचा. युद्ध, वॉर, बॅटल, दोन देश, दोन समुदाय यांच्यातील युद्ध, शस्त्र आणि दारुगोळा, लढाया, संदर्भ, परिणाम, संघर्ष, विजय, पराभव, शहीद. उदाहरणार्थ कारगिल, उरी, पानिपत. पोलीस, पोलिसांचं जग, पोलीस डिपार्टमेंट, पोलीस ऑफिसर, इमानदारी, राजकीय दबाव, गुन्हेगारांसोबत दुश्मनी, मारामारी, गोळीबार इत्यादी. उदाहरणार्थ सिंघम, सिम्बा, खाकी. नृत्य, डान्स, डान्सर, त्यांचं आयुष्य, डान्स कॉम्पिटिशन, जिंकण्याचं ध्येय, डान्स ग्रुपमधला संघर्ष, डान्स शिकवणाऱ्याचा संघर्ष. उदाहरणार्थ आयना का बायना, ए बी सी डी. गुप्तहेर, डिटेक्टिव्ह, गुन्हा तपास, डिटेक्टिव्हकडून सखोल तपास, पुराव्यांची जमवाजमव, न सुटणारी केस, शेवटी गुन्हेगाराला शिक्षा. उदाहरणार्थ व्योमकेश बक्षी. प्रेमाचा त्रिकोण, लव्ह ट्रायंगल, म्हणजे दोन नायक एक नायिका किंवा एक नायक दोन नायिका. एकाला प्रेम मिळतं, दुसरा दुःखात प्रेमाचा त्याग करतो. उदाहरणार्थ तुही रे, मितवा. बलात्कार पीडित, रेप विक्टीम, बलात्कार, न्याय मिळण्यासाठीचा संघर्ष, भ्रष्ट यंत्रणा, स्त्रियांची सामाजिक कुचंबणा, लढा, जिद्द, प्रतिकार, यश, विजय. उदाहरणार्थ दामिनी, सातच्या आत घरात.
ऑनर किलिंग, कुटुंबियांच्या मनाविरुद्ध लग्न, कुटुंबाच्या प्रतिष्ठेला धक्का, घरच्यांचा रोष, त्याचा बदला म्हणून केली जाणारी हत्या, ऑनर किलिंग. उदाहरणार्थ सैराट. पुनर्जन्म, रेइन्कार्नेशन. आकस्मिक मृत्यू, अपघात, खून, बदला, पुनर्जन्म. नवीन जन्मात मागील जन्मातील लोकांची पुन्हा भेट. उदाहरणार्थ कर्ज, कर्णार्जुन. आतंकवाद, अतिरेकी कारवाया, सामान्य जनतेचा बळी, सडेतोड उत्तर, अतिरेक्यांशी दोन हात, त्यांचा खात्मा, समाजात शांतता. उदाहरणार्थ Roja, Holiday, Baby, Mission Kashmir. Time travel, वर्तमानातून भूतकाळात किंवा भविष्यकाळात जाणे म्हणजे टाइम ट्रॅव्हल. उदाहरणार्थ Vicky Welingkar, nineteen fifty, Funtoosh. तर मित्रांनो, हे झाले सिनेमाचे जॉनर. काही वेळेस एकाच सिनेमात दोन जॉनर पण असू शकतात, म्हणजे action romantic, romantic comedy, horror comedy, police action, action thriller इत्यादी. आता तुम्ही जेव्हा आपली नवीन कथा सुरू कराल तेव्हा आधी तिचा जॉनर ठरवा, म्हणजे पुढील कथेचा विकास सोपा होईल. आता मी डॉक्टर स्टोरी टेलर तुमची रजा घेतो. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. धन्यवाद.